स्वामी समर्थ. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सुरेखा नरेंद्र. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मी आता कुठल्याही दुःखाचं, आजारपणाचं रडगाणं गाणार नाही, कारण आयुष्याने खूप काही शिकवलं आहे. आता एक गोष्ट ठरवली आहे, दुःख नाही, रडगाणं नाही, फक्त चॅलेंजेस आणि स्वतःची ग्रोथ. हो, हा माझा नवा निर्णय आहे. दुःख नाही, फक्त शक्ती. आपण ज्या गोष्टीवर लक्ष देतो ती गोष्ट मोठी होऊन पुन्हा आपल्याकडे फिरून येते. म्हणून मी ठरवलं की आता मी माझी ऊर्जा दुःखावर न घालवता स्वतःला उभं करण्यावर, शिकवण्यावर आणि पुढे जाण्यावर वापरणार आहे. ऑपरेशन नंतर घेतलेलं पहिलं मोठं चॅलेंज. आणि हे चॅलेंज का घेतलं, तर ऑपरेशन नंतर शरीर खूप कमजोर झालेलं होतं, मन थोडं घाबरलेलं होतं, धास्तावलेलं होतं. मग मी त्या काळात स्वतःला एक प्रश्न विचारला, आता मी काय नवीन शिकू, मी काय करू नवीन, ज्याचा उपयोग मला पुढे भविष्यात मजबूत सुरेखा म्हणून माझा प्रवास सुरू करता येईल. तेव्हा ठरलं की हो, मी काउन्सिलिंगचा कोर्स करणार आणि मी माझी नवी दिशा ठरवली. ऑपरेशन नंतर जवळजवळ 20 ते 22 दिवसाची मी सुट्टी घेतली होती आणि त्या सुट्टीच्या काळात काउन्सिलिंगचा कोर्स केला. का केला? लोकांच्या भावना, त्यांचे संघर्ष, त्यांचे दुःख, त्यांच्या मनावर झालेले आघात, त्यांच्या मनावर घालता येणारे फुंकर हे मला खूप आवडतं. त्यांना समजून घ्यायला आवडतं. आणि म्हणून ठरवलं की त्यांना योग्य मार्गदर्शन देखील करता येईल आणि मी स्वतःला पण हील करू शकेल. ही गोष्ट माझ्या अगदी मनाजवळची आहे आणि मी कोर्स पूर्ण केला. या कोर्सने मला 3 गोष्टी शिकवल्या. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे स्वतःला समजून घेणं. स्वतःला समजून घेणं ही सगळ्यात मोठी थेरपी आहे. आणि एखाद्या सर्जरीने, एखाद्या आलेल्या संकटाने तुमचं शरीर जितकं थकतं तितकंच मन देखील थकतं. म्हणून शरीराइतकीच मनाची देखील काळजी घ्यायची असते. तिसरं, दुसऱ्यांना मदत करताना आपण स्वतःचंही हिलिंग करत असतो. आपल्याला ते तेव्हा करताना लक्षात पण येत नाही, पण हो, आपण स्वतःचंही हिलिंग करत असतो.
आणि आता याच्या पुढची माझी दिशा काय असणार आहे बरं? हे घेतलेलं जे चॅलेंज आहे ते इथेच थांबत नाहीये. मी स्वतःवर आत्ता पण काम करते आहे, नवीन शिकत आहे आणि लवकरच माझ्या अनुभवातून, ज्ञानातून अनेकांना मदत करायची माझी इच्छा आहे. हे सगळं खूप सांगायला कारण एकच आहे, जर मी ऑपरेशन नंतर नवीन सुरुवात करू शकते तर तुम्हीही करू शकता. हो मैत्रिणींनो, दुःख टाळणं आपल्या हातात नसतं, पण त्यातून उठून उभं राहणं मात्र आपल्या हातात असतं. आजपासून एक छोटा संकल्प करूया. रडगाणं नाही, सहानुभूती नाही, फक्त चॅलेंजेस आणि चॅलेंजेसमधून आलेली स्वतःची ग्रोथ, पॉझिटिव्ह एनर्जी आणि स्वतःला बॅलन्स करणं. हो, हा माझा नवीन प्रवास आहे. तुमचाही एखादा चॅलेंज असेल तर आजच त्यावर पाऊल टाका आणि स्वतःला ओळखायला शिका. मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आणि बघायला आवडला असेल तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटच्या माध्यमातून तुमचे अनुभव, तुमची झालेली ग्रोथ, तुम्ही स्वीकारलेले चॅलेंजेस नक्की मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.